नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आत्ता तुम्ही बघू शकता, आज आपल्या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपण दोन म्हैशी म्हैस विक्रीसाठी शेतकऱ्याच्या आपल्यापर्यंत आलेले आहे. जर कोणाला म्हैस खरेदी करायची असेल तर आपण शेतकऱ्याचा नंबर यामध्ये व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून शेतकऱ्याशी सौदा करून तुम्ही म्हैस खरेदी करू शकता. एकदम जबरदस्त क्वालिटीची म्हैस आहे. तर तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला ही म्हैस आवडली तर तुम्ही खरेदी करण्यासाठी जरूर श शेतकऱ्यासोबत कॉन्टॅक्ट करावा. एकदम जबरदस्त दुधाच्या बाबतीतसुद्धा कासाला एकदम जबरदस्त आहे. आठ ते नऊ लिटर दूध एका टायमाला देऊ शकते अशी म्हैस आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि जबरदस्त तब्येतीला वगैरे एकदम सुंदर आहे. तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर शेतकऱ्याचा नंबर आपण दिलेला आहे. आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. अशा मेहनत करून मी तुमच्यासाठी अतिशय उत्तम प्रकारच्या म्हशी गायी तुमच्यासाठी उपलब्ध करून देत आहे. तर चला समोरची म्हैस बघूया. तर ही जी म्हैस आहे ही पैठण तालुक्यातील म्हैस आहे. आपण जी पहिली बघितली ती नगर जिल्ह्यातली म्हैस होती. आता ही पैठणमधील म्हैस आहे शेतकऱ्याची. शेतकऱ्याच्या गोठ्यावरून डायरेक्टली आपल्यापर्यंत आपण गाई पोहोचत आहे. तर तुम्ही बघू शकता हिचीसुद्धा एकदम तब्येत वगैरे जबरदस्त आहे, म्हश तंदुरुस्त तब्येत आहे. आणि म्हैस जी आहे मित्रांनो ही पहिला रू म्हैस आहे, म्हणजे वगारच आहे अजून. तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपण या दोन्ही शेतकऱ्याचे नंबर आपल्या या व्हिडिओमध्ये देणार आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्ही नंबर घेऊन शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. आणि जरुरी ना व्हिडिओ बघताय तर पूर्ण व्हिडिओ बघा, परंतु व्हिडिओ बघल्याच्या नंतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. असेच नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे व नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करणं महत्त्वाचं आहे. चॅनल सबस्क्राईब केल्याच्यानंतर तुमच्यापर्यंत लवकरात लवकर नोटिफिकेशन मिळत असतं, त्यासाठी बेल आयकन दाबायला सुद्धा विस सुद्धा विसरू नका. तर ते बघा, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर म्हैस गाय आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण टाकलेले आहेत, तर तुम्ही खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यासोबत कॉन्टॅक्ट करून आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचशा शेतकऱ्यांनी गायी खरेदी केलेल्या पण आहे. तर तुम्ही बघू शकता, जर तुम्हालासुद्धा खरेदी करायची असेल तर जबरदस्त म्हैस आहे एकदम. गाई वगैरे दूध उत्पादक शेतकरी यांच्यासाठी आपण एकदम घरपोच सेवा ही करून देत आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.